सांगलीत श्री गणपती पंचायत संस्थांच्या सरकारी गणपतीची राजेशाही प्रतिष्ठापना. सांगलीच्या श्री गणपती पंचायत संस्थांच्या सरकारी गणपती उत्सवाला आजपासून भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. सकाळी गणपती मंदिरातून राजेशाही थाटात मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात व पालखीच्या थाटात गणेश मूर्तीला राजवाड्यातील दरबार हॉलमध्ये आणण्यात आले. यानंतर दरबार हॉलमध्ये गणपतीची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. संस्थानचे युवराज आदित्यराजे पटवर्धन यांच्या हस्ते प्रतिष्ठापना व आरतीचा सोहळा पार पडला. यावेळी श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन, राणीसाहेब राजलक्ष्मी पटवर्धन तसेच संस्थानचे विश्वस्त जयराज अभ्यंकर आदी मान्यवर उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही या राजेशाही उत्सवात पंचामृत पूजन, अभिषेक, महाआरती यांसह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. पारंपरिक वाद्यांचा गजर, लेझिम पथकांचं सादरीकरण आणि भजनी मंडळांच्या कीर्तनामुळे सांगली शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झाले होते. सरकारी संस्थांचा हा गणेशोत्सव केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक व ऐतिहासिकदृष्ट्याही विशेष मानला जातो.
आज सकाळी गणपती महाराजांची प्रतिष्ठापना झाली दरवर्षीप्रमाणे आणि आता पुढचे पाचही दिवस सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम आहेत आणि दरबार हॉलमध्ये सांगलीकरांच्यासाठी उत्तम व्यवस्था ठेवली आहे, तेव्हा त्याच्यात येऊन भाग घ्यावा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घ्यावा असे मी सांगलीकरांना आमंत्रण करतोय. पाचव्या दिवशी नेहमीप्रमाणे रथोत्सव होईल आणि त्याच्यानंतर विसर्जन. त्या रथोत्सवात सुद्धा सांगलीकरांनी मोठ्या प्रमाणाने भाग घ्यावा असे मी आवाहन करतो.
नमस्कार सांगलीकर, मी युवराज आणि सगळ्या सांगलीकरांना गणपती उत्सवाचे खूप खूप शुभेच्छा देतो.
समस्त सांगलीकरांना आमच्या राज घराण्याकडून शुभेच्छा. आज गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि त्या प्रसंगी मी सगळ्यांना आपल्याला आमंत्रण करते की आपण नेहमीच्या उत्साहाने सांगली दरबारात येऊन त्याचा आनंद लुटावा.
मोरया, गणपती बाप्पा मोरया. आज सकाळी साडेदहा वाजता राजेसाहेब आणि राणीसाहेबांच्या हस्ते गणपतीची स्थापना झालेली आहे. आज संध्याकाळी सात वाजता सायंकाळी राजेसाहेब राणीसाहेबांच्या हस्ते महापूजेचं आयोजन केलेलं आहे. ती सात नंतर पूजा चालू होईल. पुढच्या येणाऱ्या तीन दिवस अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस हे म्युझिकल कार्यक्रम, रंगारंग कार्यक्रम हे राजवाड्याच्या आवारामध्ये होतील. मी सगळ्या सांगलीकरांना आवाहन करतो, आमंत्रित करतो की त्यांनी येऊन ह्याचा आनंद घ्यावा. एकतीस तारखेला दुपारी दोन नंतर विसर्जन सोहळा चालू होईल. त्याच्या पहिले पान सुपारीसाठी पण मी सगळ्यांना आमंत्रित करतो आणि त्याचा आनंद घ्यावा.